श्री स्वामी समर्थ. मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. विशेष म्हणजे ही संकष्ट चतुर्थी श्रावण महिन्यात असल्यामुळे मी तुम्हाला थोडे काही असे उपाय सांगणार आहे की तुम्हाला यात हे उपाय केल्याने लवकरात लवकर तुमचं कठीणातलं कठीण काम देखील पूर्ण होईल. त्यामुळे प्रत्येकाने हे उपाय करण्याचा आज प्रयत्न करा. हिंदू पंचांगानुसार श्रावणातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकट चतुर्थीचे व्रत केले जाते. म्हणजेच आज बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संकट चतुर्थी आहे आणि एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी दुपारी ही संकट चतुर्थी सुरू होणार आहे. तेवीस तारखेला सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी हे व्रत म्हणजे संकट चतुर्थी संपणार आहे. आणि चंद्रोदयाची वेळ ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगळी असणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने कॅलेंडरनुसार आपल्या जिल्ह्याची चंद्रोदयाची वेळ बघून घ्यावी. संकट चतुर्थी ही बुद्धीचा आराध्य दैवत गणराया यांना अर्पण आहे. हे व्रत स्त्री पुरुष दोन्हीही करू शकतात. या दिवशी गणरायाची खूप भक्तिभावाने पूजा केली जाते. प्रत्येकाला तारून नेणारं हे एक व्रत आहे. प्रत्येक संकटातून तुम्ही जर सतत प्रयत्न करूनही तुम्हाला यश मिळत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही, तर तुम्ही हे व्रत न चुकता करावे. हे व्रत केल्याने सकारात्मक अनुभव तुम्हाला लवकरात लवकर जाणवू लागेल. त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्कीच करून पाहावे. धार्मिक मान्यतेनुसार जे संकट चतुर्थीचे व्रत करते त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि कशाचीही कमी भासत नाही. प्रथमतः आपण हे व्रत कसे करायचे याची माहिती घेऊया. प्रथमतः तुम्ही सकाळी लवकर उठावे. तसेच तुम्ही प्रथमतः सकाळी तुमच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावे, कारण हळदीचं लेपन हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर जाण्यास मदत होईल आणि घरातलं वातावरण सकारात्मक होईल, एकदम पवित्र होईल. आणि तुम्हाला नंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. नंतर गणला गणरायाला तुम्ही जल अर्पण करावे आणि गणरायाला अभिषेक करावा. म्हणजे गणरायावर तुम्ही ज्यावेळेस जल अर्पण करणार आहे त्यावेळेस तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. गणरायाला तुम्ही जास्वंदाचं फूल अर्पण करायचं किंवा कोणतंही फुल असू द्या ते अर्पण करायचं आहे. तसंच या दिवशी तुम्ही तिळाचा लाडू किंवा मोदक हे गणरायाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. गणरायाला दुर्वा देखील खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही गणरायाला दुर्वा देखील अर्पण करू शकता. आणि या दिवशी तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. तुम्ही लाल रंगाचे वस्त्र जर परिधान केले तर ते खूप उत्तम मानले जातं. तसंच तुम्ही मंदिरात जाऊन जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना दान देखील करू शकता. याचं देखील तुम्हाला या दिवशी खूप पुण्य मिळेल.
या संकट चतुर्थीला आता कोणते उपाय करायचे आहे, हे उपाय केल्याने तुमच्या जीवनात कोणतंही दुःख असू द्या, अगदी कोणतंही कठीणातलं कठीण तुमचं संकट असू द्या, हे संकट गणराया नक्कीच तुमचं विघ्न दूर करतील. कारण हे जे गणराया आहेत त्यांना आपण विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. त्यामुळे हे संकट चतुर्थीचे व्रत तुम्ही नक्की करावे. प्रथमतः हे व्रत तुम्ही मुलांच्या आरोग्यासाठी देखील करू शकता. तुमच्या मुलाचे अभ्यासात प्रगती होत नसेल तर तुम्ही हे व्रत नक्की करू शकता. अगदी लहानांपासून तर मोठ्यापर्यंत हे व्रत कोणीही करू शकते. चला तर मग संकट चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे. एक म्हणजे तुमचा मुलगा सतत काही ना काही कारणास्तव आजारी असेल, सतत मुलावर काही ना काही संकट येत असेल, तुम्ही अनेक उपाय करून अनेक दवाखाने हॉस्पिटल करून थांबला असेल तर तुम्ही मुलाच्या आरोग्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे हे उपाय नक्की करू शकता तुम्ही. तर तुम्हाला गोमाता म्हणजेच गाय जी आहे त्या गाईला संकट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक संकट चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला गाईला आणि गाईच्या वासराला हिरवा चारा अर्पण करायचा आहे. गोमाता ही खूप पवित्र आहे, सर्व देव ह्या गोमातेत सामावलेले आहेत तेहतीस कोटी. त्यामुळे तुम्ही हा उपाय रोज जरी केला तर खूप चांगला आहे. आणि जर तुम्हाला जमला नाही तर तुम्ही संकट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक चतुर्थीला तरी हा उपाय नक्की करावा. तुमच्या मुलाचं कोणतंही कोणतंही संकट असू द्या ते दूर करण्यासाठी विघ्नहर्ता नक्कीच प्रयत्न करेल. आता दुसरा उपाय म्हणजे तुमच्या व्यवसायासाठी. तुम्ही जर एखादा व्यवसाय टाकला असला त्या व्यवसायामध्ये तुम्हाला खूप अडचणी येत आहे, खूप समस्या येत आहे, तो व्यवसाय चांगला चालत नाही आहे, तो छोटा असू द्या व्यवसाय किंवा मोठा असू द्या, तर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला त्याच्यापासून काही उत्पन्न मिळत नाही आहे, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. उपाय काय आहे तर गणपती मंदिरात जाऊन तुम्हाला गणरायाचं दर्शन घ्यायचं आहे आणि गणरायाला हिरवे मूग दान करायचे आहे. त्या दिवशी तुम्ही ह्या दिवशी संकट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणेश चालिसाचे पठण देखील करायचे आहे. हा उपाय केल्याने तुमचा व्यवसाय भर व्यवसाय जो आहे त्या व्यवसायातील अडचणी दूर होऊन तुमचा व्यवसाय भरभराट होण्यास मदत होईल. त्यामुळे प्रत्येक व्यावसायिकाने हा उपाय या दिवशी आणि प्रत्येक चतुर्थीला संकट चतुर्थीला नक्की करावा. आता उपाय नंबर तीन म्हणजे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, तुमच्या घरामध्ये सतत दरिद्री असेल, गरिबी हटत नसेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे शमीचं जे पान आहे ते शमीचं पान तुम्हाला गणरायाला संकट चतुर्थीला अर्पण करायचं आहे. आणि यामुळे काय होईल, तुमच्या घरात सुख शांती समृद्धी येण्यास नक्कीच मदत होईल. त्यामुळे प्रत्येक ज्यांच्या घरामध्ये गरिबी आहे, सगळे उपाय करून तुम्ही थकलेला आहे तर गणरायापुढे तुम्ही आज हा उपाय नक्की करावा. आता उपाय नंबर चार म्हणजे ऑफिसमधील सिनियरसोबत किंवा तुमचा बॉस असू द्या यांच्यासोबत जर तुमचे संबंध जे आहे ते खराब झालेले आहेत, हे संबंध तुम्हाला व्यवस्थित करायचे आहे, काही कारणास्तव तुमच्यामध्ये वाद झालेला आहे तर हा वाद तुम्हाला दूर करायचा आहे. तर तुम्ही काय करायचं, तुमच्यातील संबंध सुरळीत व्हावे असे जर वाटत असेल तुम्हाला, तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला एकवीस वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि गणरायाला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला याचा फरक नक्की जाणवेल. प्रत्येक संकट चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.